सध्या मी महालमध्ये आहे आणि महालमध्ये जो सोमवारी एक इथे दगडफेक झाली होती आणि त्या दगडफेकीमध्ये अनेक गाड्या अशा ज्या आहेत त्या फुटलेल्या आहे. आपण बघू शकता, ही एक गाडी आहे, जी काच फुटलेली आहे. ही बघा, ही गाडी एक आहे आणि या साईडनं सुद्धा मागा MH 31 DK 7727 नंबरची गाडी आहे. आणखी एक गाडी तुम्हाला दाखवतो. ही एक गाडी बघा, हे ह्या गाडीवर सुद्धा दगडफेक मोठ्या प्रमाणात झाली आणि ही गाडी सुद्धा इथे डॅमेज झालेली आपल्याला दिसत आहे. आणखी एक गाडी दाखवतो आम्ही. ही गाडी बघा, जे ह्या सगळ्या गाड्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. हे बघा, काचा फोडलेल्या आहे या गाडीच्या. ही गाडी बघा, जे एकंदरीतच जे सोमवारी जे महाल भागामध्ये जे दगडफेक झालेली आहे, त्या दगडफेकीमध्ये अनेक गाड्यांचं मोठं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. म्हणजे आपण बघू शकतो, कुठल्याही प्रकारचा जातीय हिंसाचार जर झाला तर त्यामध्ये नुकसान जे आहे ते मोठ्या प्रमाणात होत असते. आपण बघू शकता, हे असे बोर्ड वगैरे सुद्धा या ठिकाणी तुटून पडलेले आहे. समोर गाड्या आहे. नेहमी या महालचा जो एरिया आहे इथे गाड्या उभ्या राहत असतात आणि काल जो जमाव या ठिकाणी झाला होता मोठ्या प्रमाणात संध्याकाळी, त्या जमावाने गाड्यांना सुद्धा निशाणा बनवलेला आहे. ही एक गाडी पहा, MS 49 BW 7090 याच्या सुद्धा काचा मोठ्या प्रमाणात फोडल्या गेलेल्या आहे. हे बघा, ही गाडी बघा, ही गाडी तुम्हाला दाखवतो मी. ह्या गाडीच्या सुद्धा काचा फुटलेल्या आहे. ही एक गाडी इथे उभी आहे. ही गाडी, या गाडीच्या सुद्धा, मग नंतर जाळलेली गाडी सुद्धा दाखवतो मी. ही गाडी दाखवा पहिला. हे बघा, या गाडीच्या सुद्धा मोठ्या प्रमाणात अशा काचा फोडल्या आलेल्या आहे. बघू शकता आपण ही गाडी. आणि ही गाडी बघा, ही गाडी अक्षरशः ही गाडी जाळल्या गेलेली आहे. ही वस्ती आहे, ही एक महालची एक वस्ती आहे. ही गाडी या ठिकाणी उभी आहे आणि बघा, अक्षरशः गाडीची राख रांगोळी झालेली आहे. पूर्ण गाडी बघू शकता तुम्ही. हे गाडी आता गाडीचा काय गुन्हा यामध्ये, पण गाड्यांना सुद्धा या ठिकाणी जाळपोळ केलेली आहे. आपण बघू शकता. आता समोर थोडंसं आणखी वस्तीमध्ये तुम्हाला नेण्याचा प्रयत्न करतोय आणि वस्तीमध्ये सुद्धा काही गाड्या या ठिकाणी जाळल्या गेलेल्या आहे, ते सुद्धा आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. म्हणजे बऱ्याचशा गाड्या ज्या वस्तीमध्ये गाड्या ठेवण्यात आलेल्या होत्या त्या गाड्या सुद्धा म्हणजे आंदोलकांनी इथे जे उपद्रवी जे लोक आहे आंदोलन याच्यामध्ये दगडफेक करणारे, त्यांनी अक्षरशः या गाड्यांना निशाणा बनवलेला आहे. गाड्या पार्किंगमध्ये नेहमी उभ्या असतात, बघू शकता. आणखी हे बघा, हे ह्या गाडीचं दृश्य बघा तुम्ही, किती म्हणजे गाड्यांवर इथे दगडफेक करून काचा तुटल्या या गाडीच्या. महागड्या गाड्या अशा गाड्या आहे.
हे बघा, नेक्सॉन गाडी आहे. या गाडीचा काचा बघू शकता तुम्ही. पहा, गाडी दाखवा, व्यवस्थित दाखवा. हे गाडी बघा, हे बघा, अशा महागड्या गाड्या आहे आणि ह्या गाड्यांच्या काचा अक्षरशः तुटलेल्या, फोडलेल्या आहे. गाड्यांना निशाणा बनवलेला आहे. बघू शकता, हे संपूर्ण एकंदरीतच दृश्य जे आहे वस्तीमध्ये आहे आणि वस्तीमध्ये ठेवलेल्या गाड्या सुद्धा या ठिकाणी म्हणजे जाळण्यात म्हणजे फोडण्यात आल्या, तोडण्यात आल्या आहे. बघू शकता, मोठ्या प्रमाणात गाड्याचं सुद्धा या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. वस्तीतले काही सर आहेत. सर नमस्कार, काय सांगाल एकंदरीतच काल जो सोमवारी एकदम अचानक असा भटका उडाला आणि मोठ्या प्रमाणात गाड्यांचं नुकसान झालेलं आहे.
खूप मोठ्या प्रमाणात झालं. हा हिंसाचार नियोजित होता आणि नियोजित असल्यामुळे त्यांचा प्लॅनिंगमुळे असल्यामुळे आम्ही कोणत्याच प्लॅनिंगमध्ये नव्हतो आणि त्याचा फटका आम्हाला बसला. आमच्याकडल्या गाड्या जाळण्यात आल्या. हे सगळे जे दृश्य दिसत आहे हे सगळे गाड्या जाळणं, शिवागाई करणं, तलवारी घेऊन येणं, पेट्रोल बॉम्ब टाकणे, बॉम्ब फोडणे असे सगळे प्रकार त्यांनी काल केले आणि मोठ्या संख्येने होते.
मुद्दा कुठून उठला हा, म्हणजे नेमकं एवढं मोठं आक्रमक
मुद्दा दुपारी जे आंदोलन झालं त्या आंदोलनानंतर त्यांनी विश्व हिंदू परिषदेचं जे आंदोलन झालं त्या आंदोलनानंतर यांनी त्याला कसं प्रोटेस्ट करायचं, काय करायचं हे केलं आणि मग त्याच्यानंतर हा सगळा प्रकार झाला.
कोणाचं आंदोलन झालं? आंदोलनामध्ये जे हिरवी चादर अशी जाळल्या गेली आहे आणि म्हणून त्यांच्या भावना भडकल्या असे बोलल्या जातं.
आता ते भावना भडकल्या, कशा भडकल्या, काय केल्या, त्यामागचा हेतू काय होता, पण हा सुनियोजित होता हे तेवढंच पक्का आहे. कारण एवढ्या मोठ्या प्रमाणात आजपर्यंत असं काही झालं नाही. एवढ्या वर्षापासून आम्ही या भागात राहतो आहे, एक 100 वर्ष आम्हाला या भागात झाले आहे, पण दंगेही भरपूर झाले, पण कधी त्या दंग्याची जळ आमच्या गल्लीपर्यंत कधी घरापर्यंत आलेली नव्हती.
तेच ते
ती यावेळेस दिसली आणि ती हिंदू टार्गेटच होती. त्याच्यामुळे असं हा जुना इस्लाम कॉलेजच्या मागचा भाग आहे, महालमधला जुना इस्लाम कॉलेज.
हा कुठला एरिया सर? पण असं जर दंगे होत असेल तर म्हणजे नुकसान जे आहे म्हणजे दोन्ही समाजाचं होती, तर असं
नाही, दोन्ही समाजाचं न होत, ज्यांनी टार्गेट करून या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत त्याच्यामध्ये एकाच समाजाचं नुकसान झालं. कारण तिकडल्या कोणाच्याच गाड्या फुटल्या नाही, आपल्या कोणत्याच लोकांनी अशा
तिकडे पण गाड्या फुटलेल्या आहे असं
नाही, असं काही फोडलेलं नाही. आमच्याकडे तिथे गाड्या उभ्या होत्या, जशा तशाच गाड्या आहे. आम्ही काही कोणाच्या गाड्या फोडल्या पण नाही, पण त्यांनी आमच्या गाड्या फोडल्या, आमच्या लोकांना गोटे मारले, काही लोकांना लागलं, हे आमचं नुकसान झालेलं आहे, दोन्ही गटांचं झालेलं नाही. आणि हे हेतुपुरस्पर केलं होतं, त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी आहेत.
काय म्हणजे मागणी काय राहील सरकारला तुमची आता ह्या प्रकरणासंदर्भात?
याच्यामध्ये CCTV फुटेजमध्ये हे सगळं कैद झालेलं आहे. ज्यांनी ज्यांनी केलं आहे त्यांना छानून बिलकुल पकडून त्यांच्यावर योग्य आणि कडक कारवाई केली पाहिजे, जेणेकरून भविष्यात अशा घटना होणार नाही, ज्याच्यामुळे सर्वसामान्य माणसांना याचा कोणताही त्रास होणार नाही.
नक्कीच जे सरकारने जी आहे ती म्हणजे कडक कारवाई करायला पाहिजे, कारण आता संपूर्ण हा प्रकार CCTV फुटेजमध्ये सुद्धा काही झालेलाच आहे. कोण ते गाड्या तोडणारे आहे, या लोकांवर कडक कारवाई झाली पाहिजे असं येथील जे निवासी आहे यांचं सुद्धा म्हणणं आहे. पण आपण बघू शकता ही गाडी तोडली ते त्यासुद्धा गाड्यांच्या काचा फुटल्या गेलेल्या आहे. म्हणजे महागड्या गाड्यांवर म्हणजे निशाणा साधलेला आहे. एकंदरीतच ही खूप म्हणजे वाईटच गोष्ट म्हणावी लागेल. हे बघू शकता, हे काच मी तुम्हाला दाखवतोय, महागड्या महागड्या गाड्यांना हे तोडलेलं आहे. म्हणूनच जे आहे या ठिकाणी हा जो एरिया आहे सगळं हा हिंदू बहुल एरिया, हिंदू राहतात या ठिकाणी. पण गाड्यावर म्हणजे तोडणाऱ्या कोणीही असो त्याची चौकशी झाली पाहिजे आणि त्यांना कडक शिक्षा दिली पाहिजे अशीच मागणी येथील नागरिकांनी सुद्धा केलेली आहे. बघत राहा WH news, like करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.